तुम्हाला गावाचा पाटील बनायचं असेल, म्हणजे पोलीस पाटील, पोलीस पण आणि पाटील पण तुमच्या गावाचं तुमचं बनायचं असेल तुम्हाला, तर ही संधी सोडू नका. कारण की जालना जिल्ह्यामध्ये परमनंट जागांची पोलीस पाटील पदाची भरती निघलेली आहे. टोटल जागा असणार आहे 722. मेगा भरती असणार आहे, परमनंट जागा असणार आहे, पोलीस पाटील पदाची भरती असणार आहे. यासाठी जालना, अंबड, परतूर आणि भोकरदन या तालुक्यामधील तुम्ही रहिवासी असाल तर 722 जागांची परमनंट नोकरी निघलेली आहे. कुठल्या गावात किती जागा आहेत, कुठल्या तालुक्यात किती जागा आहेत, ते मी टेलिग्राम ग्रुपला जाहिरात टाकलेली आहे. त्या जाहिरातमध्ये तुम्ही सविस्तर वाचून घ्या. मराठीमध्ये जाहिरात आहे. पोलीस पाटील पदाची भरती असणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता फक्त 10वी दिलेली आहे मित्रांनो, आणि तुम्ही स्थानिक रहिवासी पाहिजे या तालुक्यातील. वय लागणार आहे 25 ते 45. फी असणार आहे खुल्या प्रवर्गाला 800 रुपये, मागास प्रवर्गाला असणार आहे 600 रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 30 सप्टेंबर 2025 आणि या भरतीची परीक्षा होणार आहे 13 ऑक्टोबर 2025ला. या भरतीची सविस्तर जाहिरात मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला दिलेली आहे, त्या ठिकाणी जा, व्यवस्थित जाहिरात वाचून घ्या आणि अशा नवीन नवीन भरतींच्या अपडेटसाठी आपल्याला फॉलो करून घ्या मित्रांनो. लय कायपात करतो हो तुमच्यासाठी. तुम्ही भरती व्हायला पाहिजे, आपल्या मायबापांचं नाव, आपलं नाव मोठं करायला पाहिजे. आपले आई वडील शेती करता, कष्ट करता, आपल्याला शिकवता आणि आपण पोरींमागे घर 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 फिरता आणि लग्न जमत नाही, काही नाही. त्याच्यामुळे पोलीस पाटील बना. गावाचा पोलीस पाटील 15,000 पगार घेणार, मस्त गावात रुबाबात पद सांभाळणार आणि पोलीस पाटील, पोलीस पण होणार आणि पाटील पण होणार तुम्ही गावाचे. त्यामुळे या सुवर्ण संधीचा नक्की फायदा घ्या मित्रांनो. जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या जालना जिल्ह्यामधील जेवढा मित्रपरिवार असेल, तुमच्या ओळखीचे असतील, त्यांना शेअर करायला विसरू नका. फक्त 10वी पास. जय हिंद, जय महाराष्ट्र.